शिरपूर शहरातील बस मध्यवर्ती स्थानकाजवळ अचानक चक्कर येऊन पडल्याने खर्डे येथील एका इसमाचा जागीच मृत्यू झाल्याची घटना आज घडली आहे. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. रतन राजाराम वडर वय पस्तीस असे मयत झालेल्या इसमाचे नाव असून तो खर्डे येथील पवननगरमधील रहिवासी असल्याची माहिती समोर आली आहे. मृत्यूचे कारण अद्यापही स्पष्ट झालेले नाही. शहरातील मध्यवर्ती बस स्थानकाजवळ दुपारी रतन राजाराम हा उभा असताना अचानक चक्कर आल्याने जमिनीवर कोसळला. त्यास बस स्थानकावरून कर्तव्यावर असलेले शहर पोलीस ठाण्याचे पोलीस कॉन्स्टेबल पोद्दार यांनी तात्काळ ऑटोरिक्षाने उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असता डॉक्टरांनी तपासून मयत घोषित केले. पोलीस कॉन्स्टेबल पोद्दार यांनी मयताच्या मोबाईलवरून इतरांना संपर्क साधत सदर इसम हा रतन राजाराम वडर असून खर्डे येथील असल्याचे उघडकीस आले. त्यानंतर मयत इसमाची आई यशोदाबाई हिस कळवण्यात आल्यानंतर दवाखान्यात येत मयताची ओळख पटवण्यात आली. वॉर्डबॉय सावता माळी यांच्या खबरीवरून अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून शहर पोलीस तपास करीत आहे. शिरपूरहून मीडिया प्रतिनिधी निलेश कुमार दुबे, सत्य न्यूज.